श्रीराम समर्थ. प्राध्यापक कवी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक अठ्ठेचाळीस. भाग क्रमांक सत्तेचाळीसमध्ये श्री महाराज म्हणाले होते, देणाऱ्याने स्वखुशीने दिले तर टाकू नये, परंतु आपण त्यांच्याजवळ कधी मागू नये. त्यात आपल्या उपासनेला कमीपणा आहे. आपण मागावे फक्त एका रामाजवळ, तो देईल अथवा न देईल, जे होईल त्यामध्ये समाधान मानावे. यातील पुढील भाग. शेवटच्या पाच वर्षात श्री महाराजांनी आपले स्वप्न साकार झालेले पाहिले. ज्या भगवंताच्या नामामध्ये जीवाचे कल्याण आहे असा अनुभव त्यांनी घेतला, ते नाम जास्तीत जास्त स्त्री पुरुषांनी घ्यावे म्हणून त्यांनी पत्करलेला महंतीचा उद्योग खरोखर फळास आला. हजारो लोक हजारो शंका विचारण्यास येत, प्रत्येकाचे मोठ्या प्रसन्नतेने ते समाधान करीत. कोणी निंदा करो व कोणी स्तुती करो, प्रत्येकाशी ते फार प्रेमाने व लीनतेने वागत. अखंड प्रसन्नता हा श्री महाराजांचा डोळ्यात भरणारा एक विशेष होता. एखाद्या राजपुरुषाला अनुकूल असणारे ऐश्वर त्यांच्या भोवती दिसे, पण ते त्यामध्ये असून नसल्यासारखे राहत. स्वतः कधी झोळी घेऊन भिक्षा मागत तर कधी राजाला मागे टाकणारे दान करीत. क्वचित भरजरीची कफनी घालीत तर कधी लंगोटीच घालीत. कधी लोक त्यांना स्नान घालीत तर कधी ते स्वतः अनेकांना स्नान घालीत. त्यांना खाजगी असे जीवन मुळी नव्हतेच. एखादे वेळी कोणास काही गुप्त गोष्ट सांगण्याच्या निमित्ताने आपल्या खोलीचे दार लोटून घेत, पण आतमध्ये ते इतक्या मोठ्याने बोलत की दार लोटणे हे केवळ त्या माणसाच्या समाधानासाठी होते हे सर्वांच्या लक्षात येईल. एका माणसाला नेहमी असे वाटे की श्री महाराजांनी आपल्याला विशेष काहीतरी सांगावे. त्यांनी पुष्कळ तीर्थयात्रा केल्या असून थोडे योग साधनही केले होते. इतरांच्या मानाने आपला आध्यात्मिक अधिकार जास्त आहे अशी त्याची प्रामाणिक समजूत होती. श्री महाराजही लौकिकात त्यांना मान देत. श्री एकनाथ षष्ठीला श्री महाराज स्वतः लवकर स्नान करून आले आणि त्याला लवकर स्नान उरकून येण्यास त्यांनी सांगितले. त्याला फार आनंद झाला. त्याला असे वाटले की आज मला श्री महाराज परमार्थातले काहीतरी गूढ व उच्च तत्व खास सांगणार. तो स्नान आटोपून आल्यावर श्री महाराजांनी त्याला आपल्या खोलीमध्ये नेले. खोलीच्या दाराला कडी लावून घेतली. त्याला अगदी आपल्या शेजारी बसवले आणि त्याच्या कानात सांगितले, जे मी सहसा कोणास सांगत नाही ते तुम्हाला सांगतो. माझ्या आयुष्यात नामाशिवाय दुसरे साधन मी केले नाही. माझ्या गुरुने मला नामच दिले, ते नाम मी सर्वांना देत आहे. तुम्ही ते नाम घ्या, तुम्हाला राम खात्रीने भेटेल. तोंडाने राम राम म्हणत जा. त्याचे फार समाधान झाले व त्या दिवसापासून योग याग सोडून तो मनापासून नाम घेऊ लागला.
अनेक वेळा लोक देखील त्यांच्या सोयी गैरसोयीकडे बघत नसत. एका शिवरात्रीची गोष्ट. त्या दिवशी सर्वांना उपवास असतो. मंदिरात फराळाचे होण्यास एक दोन वाजायचे, म्हणून बरेच लोक नऊ साडेनऊ वाजता थोडे फराळाचे खाऊन घेत. आपण केलेला पदार्थ श्री महाराजांना दिल्याशिवाय कसा खायचा, या प्रेमाच्या भावनेने प्रत्येकजण काही ना काही आणून खायला घालू लागला. कोणी काही घेऊन यायचं, म्हणायचं महाराज माझे एवढे खा, मी जास्त खा म्हणत नाही. त्याला वाईट वाटू नये म्हणून श्री महाराजांनी तेवढे खायचे. अशा रीतीने दोन तीनशे माणसांचे अगदी थोडे थोडे खाता खाता संध्याकाळी त्यांचे पोट तुडुंब भरले. रात्री सर्वांचे फराळ संपल्यावर श्री महाराज म्हणाले, अरे तुम्ही सर्वांनी शिवरात्र केली खरी, तुम्हाला तिचे पुण्य मिळेल, पण माझा उपवास जर श्री शंकरांनी पाहिला तर मला नवे पुण्य मिळायचे दूरच राहिले, माझे असलेले पुण्य मात्र तो हरण करील. एकंदरीत ज्याच्या नशिबी पाप असते त्यालाच लोकसंग्रहाची बुद्धी असते असे दिसते. पुढे आहे गोरक्षण. सातारा जिल्ह्यात गोंदवल्यापासून आठ कोसावर म्हसवड नावाचे मोठे गाव आहे. दरवर्षी तेथे मोठी यात्रा जमते. यात्रेमध्ये जनावरांचा फार मोठा बाजार भरतो. एका वर्षी श्री महाराज यात्रेला गेले. तेथे त्यांना पुष्कळ गायी बारा बाजारामध्ये विकण्यास आलेल्या आढळल्या. सहज चौकशी केली असता लोकांनी सांगितले की कसाई लोक त्या सर्व गायी विकत घेतात आणि मारण्यासाठी नेतात. हे ऐकल्याबरोबर श्री महाराजांच्या डोळ्यांना पाणीच आले आणि चांगली किंमत देऊन सर्वच्या सर्व गायी त्यांनी विकत घेतल्या. गोंदवल्यास मोठी गोशाळा बांधून सर्व गायी त्यामध्ये ठेवण्यात आल्या. यानंतर जेव्हा जेव्हा आसपास कोठे जनावरांचा बाजार भरेल आणि त्यामध्ये गायी कसायांच्या हाती जात असतील तेथे स्वतः जाऊन आणि वाटेल ती किंमत देऊन ते गायी सोडवून आणू लागले. गोंदवल्यास गोशाळा भरलेली दिसू लागली. अभ्यंकर नावाच्या गृहस्थाला गोशाळेची सर्व व्यवस्था पाहण्यास नेमले. श्री महाराज स्वतः पुष्कळ गोप्रदाने देत. काही लोक सुकाळी गायी पाळण्यास नेत व ती आटली म्हणजे परत आणून सोडित. गोशाळेसाठी पुष्कळ खर्च होई, पण श्री महाराजांना त्याची दिक्कत नसे. ते स्वतः गोशाळेत जाऊन बसत व नेहमी तेथे झाडलोट करीत. गायीचे देखील त्यांच्यावर फार प्रेम असे. सगळ्यांना गोसेवा करण्यास सांगून शेतकऱ्यास गायीचे किती महत्त्व असते हे श्री महाराज समजावून देत. एका महारोग्याला त्यांनी गोसेवा करायस लावली आणि त्याचा रोग पुष्कळ बरा झाला. एकदा काही कसाई लोक बऱ्याच गायी घेऊन चालले असता गोंदवल्यास त्यांचा मुक्काम झाला. श्री महाराजांना हे कळल्याबरोबर त्यांनी कसायांना बोलावून आणले आणि सांगितले, मी या गायींची किंमत तुम्हाला देतो आणि त्यांना विकत घेतो, परंतु तुम्ही इथं परहा धंदा करू नये, त्यामध्ये पाप आहे. त्या जीवांना किती कष्ट होत असतील याची तुम्हाला कल्पना नाही. ते कसाई म्हणाले, महाराज या गायींना इतके कुठे समजते, महाराज बोलले, तुम्ही त्यांना मोकळा करा, मी लांब उभा राहून त्यांना हाक मारतो. त्या माझ्याकडे धावून आल्या तर तुम्ही त्यांना सोडा. कसाई म्हणाले, हे कबूल आहे, पण त्या जर तुमच्याकडे न आल्या तर मात्र आम्ही त्यांना मारायला घेऊन जाऊ. श्री महाराज दोनशे पावलावर जाऊन उभे राहिले आणि मोठ्याने म्हणाले, गंगे, यमुने, गोदावरी, तुंगे, कपिले, कृष्णे, सरस्वती, या ग या, या दीन दासाजवळ या. श्री महाराजांनी अशी अशा रीतीने हाक मारण्याचा अवकाश की सर्व गायी शेपट्या वर करून हम्मा करीत त्यांच्याकडे धावत आल्या आणि त्यांचे पाय चाटू लागल्या, त्यांचे अंग हुंगू लागल्या, त्यांच्या अंगाला अंग घासू लागल्या, त्यांच्या तोंडाकडे पाहून हंबरू लागल्या. मध्ये श्री महाराज आणि सभोवती इतक्या गायी असा तो देखावा पाहून सर्व लोकांना वनामध्ये गायींना चारण्यास नेणाऱ्या श्रीकृष्णाची त्यावेळी आठवण झाली. याप्रमाणे गोरक्षणाचे कार्य सुरू झाल्यावर श्री चौंडे बाबा दर्शनासाठी गोंदवल्यास आले. श्री महाराजांनी त्यांना अत्यंत प्रेमाने व आदराने ठेवून घेतले. चार दिवस राहिल्यानंतर बुवा जाण्यास निघाले. तेव्हा श्री महाराज त्यांना बोलले, बुवा, तुम्ही जे कार्य करीत आहात ते फार चांगले आहे, यात शंका नाही. राम तुम्हाला त्यामध्ये भरपूर यश देईल, परंतु त्याच्या पाठीमागे भगवंताच्या उपासनेचे बळ ठेवा. गायींचे रक्षण आणि त्यांची सेवा इतर कशासाठी नसावी, फक्त भगवंतासाठी असावी. आपण हे भगवंतासाठी करीत आहो ही जाणीव राहण्यासाठी त्याचे नाम सतत घेत असावे, म्हणजे तो आपल्याला मदत करतो. श्री महाराजांनी एक कफनी त्यांना प्रसाद म्हणून दिली. एकदा श्री महाराजांना असे कळले की दुसऱ्या दिवशी म्हसवडच्या बाजारामध्ये पुष्कळ गायी विकावयास येणार आहेत, म्हणून त्यांनी म्हसवडला जाण्याची तयारी केली. पुष्कळ लोक आपणहून त्यांच्याजवळ पैसे आणून देऊ लागले. संध्याकाळपर्यंत असे बरेच पैसे जमले. रात्री दहा वाजता नागप्पाला बोलवून घोडा तयार करण्यास सांगून ते म्हणाले, नागप्पा, माझ्याबरोबर चलावे, आपण लवकरच तेथे जाऊन पोहोचू. म्हणून नागोप्पाने कंदील, तपेली, घड्याळ, कफनी, लंगोटी, चष्मा, रुमाल, दंतमंजन आणि सतरंजी इतक्या वस्तू बरोबर घेतल्या. श्री महाराजांनी त्याच्याजवळ साडेचारशे रुपये ठेवण्यास दिले. रात्री दीड वाजण्याच्या सुमारास दोघेजण म्हसवडला पोहोचले. ते गावच्या धर्मशाळेत उतरले. धर्मशाळा अगदी जुनी झालेली होती. कित्येक वर्षात तिथे झाडझूड नव्हती. श्री महाराजांनी स्वतः कंदील लावला. नागप्पाने थोडी जागा स्वतःच्या उपरण्याने झाडून काढली. घोड्यावरची घोंगडी तेथे अंथरली, त्यावर कफनी पसरली आणि सतरंजीची घडी घालून उशाला ठेवली. श्री महाराज थोडे पाणी प्याले आणि नागप्पाला म्हणे, नागप्पा, तू जागत बसण्याचे काही कारण नाही. पैसे कमरेला लाव आणि खुशाल झोपी जा. मी पण जरा स्वस्थ पडतो. असे बोलून ते जरा आडवे झाले. नागप्पा त्यांच्या डोक्याच्या बाजूला भिंतीला टेकून बसला. त्याला झोप आली नाही, कारण तिथे विलक्षण डास होते.
पण पडल्यानंतर दोन मिनिटांमध्येच श्री महाराज एकदम पूर्ण शांत झाले. चार वाजण्याच्या सुमारास ते उठले व किती वाजले म्हणून त्यांनी विचारले. चार चार वाजण्याला दहा मिनिटे कमी होती. ते थोडेसे गार पाणी प्याले आणि अजून काळोख होता म्हणून अंथरुणावर बसून राजा राम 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 सीता राम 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 असे भजन विलक्षण प्रेमळपणे म्हणू लागले. थोडा वेळ भजन झाल्यावर चांगले उजाडले आणि ते बाजारपेठेत गेले. त्या दिवशी बाजारामध्ये श्री महाराजांनी सर्व साठ सत्तर गायी स्वतः विकत घेतल्या. आपल्याला एकही गाय मिळाली नाही म्हणून कसाई लोकांना वाईट वाटले. बाजाराचे काम आटोपून श्री महाराज तेथेच एकाच्या घरी जेवायला गेले. जेवण बहुतेक आटोपले होते. शेवटचा ताकभात खाणे चालू असता त्यांना उचकी लागली. घास काही केला गिळेना. पाणी पिऊन पाहिले तरी उचकी थांबेना. तेवढ्यात श्री महाराज तसेच उठले. त्यांनी हात धुतला आणि लगबगीने मागच्या दाराने बाहेर गेले. तिकडे त्या घरापासून पन्नास साठ हाताच्या अंतरावर एक कसाई निर्दयपणे एका गायीच्या पाठीत जोरजोराने सोटे मारीत होता. गाय खाली बसली होती. तिच्या तोंडातून रक्त येत होते आणि केविलवाण्या स्वराने ती ओरडत होती. हा प्रकार पाहिल्याबरोबर श्री महाराज लांबूनच ओरडले, हा हा थांब, तिला मारू नकोस. जवळ जाऊन ते म्हणाले, मला ही गाय विकत दे. कसाई म्हणाला, अहो महाराज, आम्ही कसाई, दरवेळी आम्ही गायी विकायला लागलो तर आमचा धंदा चालणार कसा? आपण इकडे येऊ लागल्यापासून आम्हाला गायी मिळत नाहीत. ही एक गाय मोठ्या प्रयासाने मला मिळाली, पण तीही नीटपणे बरोबर येत नाही. याला काय करावे? श्री महाराज त्याला म्हणाले, खरे आहे तुझे म्हणणे, मी जास्त किंमत देतो, ही गाय मला विकत दे. कसाई रागाने म्हणाला, छे नाही, मला ती गाय विकायची नाही. आत्तापर्यंत तेथे खूप लोकांची गर्दी झाली होती. त्यामध्ये एक फौजदार होता. तो यावेळी पुढे झाला. त्याने त्या कसायाला चांगला दम दिला आणि थोडे पैसे देऊन गाय श्री महाराजांच्या स्वाधीन केली. श्री महाराजांनी तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि बोलले, बाई, आज तुझ्यावर मोठा प्रसंग आला होता. यमाच्या दाढेतून तू वाचलीस. चल उठ आता. लगेच गाय उठून उभी राहिली. श्री महाराजांनी स्वतः तिचे तोंड धुवून स्वच्छ केले. म्हसवडच्याच एका गृहस्थाने ती गाय मागितली. तेव्हा ती त्याला देताना ते म्हणाले, गाय तुम्ही घेऊन जा, पण तुम्हाला ती नकोशी होईल तेव्हा मला परत करा. त्याने ते कबूल करून गाय नेली खरी, परंतु काही दिवसांनी ती दुसऱ्या एका माणसाला देऊन टाकली. काही दिवस गेल्यावर श्री महाराज म्हसवडला आले असता त्या गायीच्या समाचारासाठी गेले. त्याच वाड्यात दुसऱ्याच्या घरी असलेल्या त्या गायीने त्यांना पाहिल्याबरोबर मोठमोठ्याने हंबरण्यास आरंभ केला. त्यांनी तिला प्रेमाने गोंजारले व तिच्याशी भाषण केले आणि ते घोड्यावर बसून पुढे जाण्यास निघाले. श्री महाराज जरा लांब गेले होते. गायीने हिसका हिसकी करून दावे तोडले व ती त्यांच्या मागे चौखूर धावून निघाली.
ती त्यांच्या मागे चौखूर धावत निघाली. सर्व लोक पाहू लागले. श्री महाराजांनी घोडा थांबवला. गाय त्यांच्यापाशी येऊन थांबली. तिच्या पाठीवरून मोठ्या प्रेमाने हात फिरवीत ते म्हणाले, माय, तू जाशील तिकडे मी येतो, चल. कौतुकाची गोष्ट अशी की श्री महाराज जेथे उतरले होते तेथे ती गाय जाऊन थांबली. दोन दिवसानंतर एका सज्जन माणसाला ती गाय श्री महाराजांनी दिली. त्याच्या जवळून जाताना तिच्या डोळ्यांना पाणी येऊ लागले. तेव्हा त्यांच्याही डोळ्यात पाणी चमकू लागले. शेवटी तिला ते म्हणाले, बाई, दिल्या घरी सुखाने नांदावे. मग मात्र ती मुकाट्याने गेली. माणसांना श्री महाराजांचे प्रेम लागे यात कौतुक आहेच, परंतु बत्ताशा घोडा, गंगी गाय व इतर गायी, नेहमी नियमाने एकादशी करणारे त्यांचे कुत्रे, त्यांच्या मागे चारा पाणी सोडून राहणारा त्यांचा बैल, या प्राण्यांचे त्यांच्यावर असलेले निष्कपट व अलोट प्रेम पाहिले म्हणजे कौतुक वाटते. गोशाळेतल्या गायीचे कळप व वासरांचा समुदाय पाहून श्री महाराजांना प्रेमाचे भरते येई व डोळ्यातून अश्रुधारा येत. त्याचप्रमाणे त्यांना दुरून पाहिले की गायींना देखील प्रेम येऊन त्या त्यांच्याकडे जाण्यासाठी दाव्याशी ओढाताण करीत. प्रत्येकीच्या जवळ जाऊन काहीतरी बोलून पाठीवरून हात फिरवला म्हणजे त्या शांत होत. पुढे आहे विषप्रयोग, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.